ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलगा येथील उरूस नऊ फेब्रुवारीपासून विविध स्पर्धांसह मनोरंजनाचे कार्यक्रम. सालाबादप्रमाणे याही वर्षी सदलगा शहराचे ग्रामदैवत हजरत ख्वाजा शमशुद्दीन शमनापीर रहमत बाबांचा उरूस शुक्रवारी नऊ ते मंगळवारी तेरा फेब्रुवारीपर्यंत मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. उरूस काळात धार्मिक कार्यक्रमासह विविध स्पर्धा व मनोरंजनाचे कार्यक्रम होणार आहेत.
शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी रात्री संदल गरीब व दंडवत, शनिवारी दहा रोजी पहाटे श्रीमंत अजित सिंह आप्पासाहेब निंबाळकर देसाई नणदीकर सरकार यांच्यातर्फे व गावकामगार पाटील रावसाहेब नाना पाटील निंबाळकर परिवार सर्व मुजावर व हुद्दार परिवाराकडून गंधाचा संदल लेप कार्यक्रम होणार आहे. शनिवारी दहा रोजी पहाटे शोभेच्या दारूची आतिषबाजीचा कार्यक्रम होणार आहे. रात्री दहा वाजता अदमान नाझा व मुराद आतिश यांचा कव्वालीचा कार्यक्रम होणार आहे. रविवारी अकरा रोजी सकाळी नऊ वाजता बैलगाडी व घोडागाडी शर्यत, दुपारी एक वाजता बकऱ्यांच्या टकरी स्पर्धा होणार आहेत. रात्री नऊ वाजता मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. सोमवार दिनांक बारा रोजी दुपारी बारा वाजता श्वान शर्यत, रात्री नऊ वाजता मयुरी उत्तेकर यांचा भरगच्च लावण्यांचा कार्यक्रम सादर होणार आहे. मंगळवार दिनांक तेरा रोजी रात्री नऊ वाजता धमाका ऑक मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, असे हजरत ख्वाजा शमशुद्दीन शमनामीर रहमतुल्ला हिंदू मुस्लिम उरूस कमिटीने कळवलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.